लग्नात मानपान नाही, सासऱ्याचे सततचे टोमणे ऐकून वैतागलेल्या विवाहितेनं लग्नानंतर वर्षभरातच स्वतःचं जीवन संपवलं.
लग्नात मानपान व्यवस्थित केला नाही, त्यामुळं माहेरून पैसे आणण्याच्या कारणावरून वीस वर्षीय विवाहितेला मानसिक त्रास देऊन क्रूरपणे वागवलं जात होतं. त्यामुळं सासरच्या जाचहाटाला कंटाळून ज्ञानेश्वरी दीपक गडदे वय वीस, राहणार गडदे वस्ती नंदेश्वर, हिनं बेडरूमच्या छताच्या हुकाला ओढणीनं गळफास घेऊन आत्महत्या केली. आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त केल्याप्रकरणी सासू शोभा गडदे, सासरे शिवाजी गडदे, दीर समाधान गडदे, पती दीपक गडदे, सर्व राहणार गडदे वस्ती यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबतची फिर्याद विवाहितेचे वडील किसन सोमा मासाळ वय अठ्ठावन्न, राहणार मासाळ वस्ती गोणेवाडी यांनी दिली. पोलिसांनी सुरुवातीला अकस्मात मृत्यू अशी खबर घेतली होती. मात्र विवाहितेच्या नातेवाईकांनी पोलीस ठाण्यासमोरच मृतदेह आणून ठेवल्यामुळं पोलिसांनी आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केला. फिर्यादी किसन मासाळ यांची मृत ज्ञानेश्वरी ही मोठी मुलगी होती. तिचा विवाह सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी दीपक गडदे याच्याशी झाला होता. तुझ्या आई वडिलांनी लग्नात काहीही दिलेलं नाही असं म्हणून सासरचे घरातील लोक तिला फोनवरून बोलू देत नव्हते. सासरच्या मंडळींनी तिचा छळ सुरू केला. तिला टोमणे मारण्यात आले. तिला मारहाण आणि शिवीगाळ केली जात होती. मात्र वडिलांची परिस्थिती हलाखीची असल्यामुळं ती याबाबत वडिलांकडे तक्रार करत नव्हती. अखेर या जाचाला कंटाळून तिनं आत्महत्या केली. मृत ज्ञानेश्वरीच्या पार्थिवावर सोलापुरात शवविच्छेदन करण्यात आलं. गुन्हा दाखल करण्यासाठी मृत ज्ञानेश्वरीच्या नातेवाईकांनी सोलापूर इथून ज्ञानेश्वरीचं शव पोलीस ठाण्याच्या आवारात ॲम्ब्युलन्समध्ये आणलं. त्यामुळं काही काळ वातावरण तणावग्रस्त झालं होतं. पोलिसांनी गुन्हा दाखल करताच अंत्यविधीसाठी नातेवाईक गोणेवाडी इथं पार्थिव घेऊन गेले.
तिला
अटक केलाय हो, बाकी आहे की अशीच.
ज्ञानेश्वरी उर्फ पायल हिचा नंदेश्वर येथे गडदी वस्तीवरती सासू सासरा दीर आणि तिचा नवरा या चौघांनी मिळून संगनमतानं तिला गळा आवळून तिचा मारून टाकलेला आहे आणि आत्महत्या केल्याचा बनाव केलेला आहे. या प्रत्यक्षदर्शनी पोलीस तपासात आणि सर्व जुन्या जाणत्या माणसांना स्पष्ट दिसतंय, परंतु पोलिसांनी पंचनामा काय केला, पंचनामाचे कागदपत्र त्यांच्याकडेच आहेत.
गेली पाच सहा दिवस हे कुटुंब इतकं हळहळतंय की कधीही या कुटुंबातल्या कुणीही व्यक्तीनं अशा आत्महत्या केलेली नाही. ही आत्महत्या नसून आत्महत्या करायला लावलेली आहे. त्यांनी गळफास देऊन त्याला फास लावला आहे आणि न नंतर आत्महत्या केली असं दाखवलं आहे. नातेवाईकाला कळवून कळवताना सुद्धा त्या मुलाच्या घरच्यांनी सर्वांना सांगितलं की कुणाला सांगितलं अटॅक आला आहे, कुणाला सांगितलं फरशीवरून पडले, कुणाला सांगितलं चक्कर येऊन पडले आणि तुम्ही लवकर या. आणि अशा पद्धतीचं बनावट सांगून त्याचं लक्षात आल्यानंतर सर्वांनी सांगते पुन्हा गळफास घेऊन मेले म्हणून सांगते, परंतु हा गळफास नसून तिला गळफास लावला गेला.
माझ्या मुलीला गळफास देऊन मारलेला आहे त्यांनी. अजून कोर्टाकडून न्याय मिळत नाही. हा पोलीस स्टेशनकडून. मग मी काय करावं काय नाही? ह्या पोलीस स्टेशन स्टेशनच्या मोर येऊन जीव द्यावा का?
जीव द्यायला पास घेणार मग.
काय करावं का? मी पास घेऊ मग मला न्याय मिळेल? हा, मी काय करावं माझ्या लेकीसाठी? हा, आम्ही गरीब आहे. त्यांनी मोकाट पैसा वतलाय तुमच्याकडं, म्हणून तुम्ही न्याय देना का आम्हाला गरीबाला? का असं करता तुम्ही?
माझी पुतणी ज्ञानेश्वरी उर्फ पायल ही जी दहा तारखेला हत्या झाली आहे, हे माझा पूर्ण संशय असून तरी देखील पोलीस काही त्याची दखल घेत नाहीत. ज्यावेळेस पी एमला त्यांनी नेलं, इथून आम्हाला सोलापूरला पाठवलं, तरीही त्यांनी आमची दखल घेतली नाहीये, टाळाटाळ केली. पी एम झाल्यानंतर दखल घेतो, त्यानंतर पी एम झाल्यानंतर आरोपींना अटक करतो म्हणले, तरीही अटक केलेली नाही त्यांनी. आणि त्यानंतर आम्ही डी वाय एस पीला भेटलो, तरी त्यांनी सांगितलं की आम तुम्ही जाऊपर्यंत संध्याकाळपर्यंत अटक करतो आरोपींना, चारही आरोपी आणतो म्हणून सांगितले होते. आता आजचा पाचवा दिवस आहे, माझ्या पुतणीला एकदाही म्हणजे न्यायच देणार नाहीत. पोलीस आम्हाला ग्रहीत धरले की ते हे गरीब आहेत, हे लोक काय करतात. पोलिसांचा म्हणजे काहीच आमच्यावर अत्याचार असं झाल्यासारखं झालंय. कारण का मुलीकडले सावकारकी करणारे लोक आहेत आणि व्यापार करणारे त्यांचं भलं मोठं ती सावकार आहेत, त्यामुळे त्यांचा दबाव जाऊन पोलिसावरती, पोलिसा त्यांच्या दबावाला बळी पडत आहेत आणि आमच्या गरिबांचं मरण करत आहेत. आम्हाला न्याय
माझी मुलगी शिवाजी गडदे यांच्या घरी दिलती आणि माझ्या मुलीवर अत्याचार झाला, या मारले त्यांनी तिघा चौघांनी मिळून आणि पास घेतलेला आहे, बनावा केलाय. मलाही सांगितलं नाही, मलाही अटॅक आलाय म्हणून सांगितलंय.
लावलाय मग.
तिला ताबडतोब दवाखान्यात न्यायचा या तुम्ही म्हणून नेले. माझ्या मुलीला न्याय मिळावा, नसेल तर मी पोलीस स्टेशनला उद्या येणार आहे.
बोललो.
ततच मी आत्महत्या करण्याची प्रकृती.